नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पंचायत समितीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी वाघोलीचे काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि वाघोली गावचं सरपंच पद रद्द करण्यात आले आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या त्या दालनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा निकाल दिला आहे. हा निकाल कसा दिला आणि पद रद्द होण्यासाठी नेमकं काय कारण लागलं, को कसल्या भ्रष्टाचारामध्ये आणि नेमकं पद रद्द करण्यासाठी कोणते सबूत जिल्हाधिकारी साहेबांना मिळाले आणि ते कारण दाखवून वाघोलीचं सरपंच पद रद्द करण्यास भाग पाडावं लागलं, काय कारण आहेत आपण विचारूया वाघोलीच्या ग्रामस्थांना. आणि ते अर्जदार आहेत राहुल अनिल सुलाखे यांनी पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याच्या माध्यमातून वाघोलीचं सरपंच पद रद्द झालं. कशा पद्धतीनं या अर्जदाराने मागणी केली होती आपण त्यांना विचारूया. राहुलजी, नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही मागणी केली होती आणि काय झालं तुमच्या गावामध्ये?
स्वतःच्या लाभासाठी सरपंच आणि स्वतःच्या दुकानातून खरेदी केली.
हम्म.
मग आपला कायदा आहे की चौदा ग म्हणून एक आहे एकोणीसशे सत्तावन्नच्या नियमानुसार, त्या प्रकरणात मी त्यांची दाखल केली अर्ज.
हम्म, हम्म, हम्म. आता एक राहुलजी, मला तुम्हाला विचारायचं की नेमकं त्यांच्या दुकानामध्ये काय खरेदी केलं आणि दुकान कशाचं आहे आणि चेक कशा पद्धतीने वटले गेले काय?
दुकान आहे सुजय ट्रेडर्सच्या नावानं. ट्रेडर्स म्हणजे सिमेंट, खडी, स्टील, तर फर्नि बांधकाम साहित्य.
हा, म्हणजे बांधकाम साहित्य सगळं मिळत आहे.
तर त्यांनी बिल उचललंय फर्निचरचं, मशानभूमीसाठी खडी, फिडी, सिमेंट व सॉरी वाळू, हे अशा प्रकारे बिल उचलले.
हा हा बर
मग त्याला सिमेंटचं बिल उचलायला येते, पण खडीच उचलायला येत नाही.
हा बर
हां, मग फर्निचरचं बिल उचलायला येत नाही. ट्रेडर्स म्हणजे इतर साहित्य येतं, स्टील ही येतं, त्यांनी फर्निचरचं सध्या बिल उचललेलं.
हम्म. बर
प्लस प्रत्येक म्हणजे आप स्वतः किंवा नातेवाईक कुणाच्याही ना नावावर बिल उचलायला येत नाही सदस्य असल्यावर.
बर बर सदस्य कोण होता?
तर हा स्वतः सरपंच सरपंचच.
सरपंच. आता इथं महिला सरपंच दाखवल्यात, मग महिला सरपंच होत्या का पुरुष?
हो, महिला सरपंच आहे त्या, पण त्यांनी स्वतःच्या दुकानावर ती खरेदी केली.
दुकान कुणाचं आहे नेमकं?
स्वतःच आहे त्यांचं.
त्यांचं दुकान आहे, मॅडमचं दुकान आहे आणि ते सदस्य आहेत.
हो हो, त्यांच्या दिराच्या नावावर आहे ते दुकान, पण मुलाच्या नाव आहे सुजय ट्रेडर्स, रजिस्ट्रेशन तसंच आहे त्यांचं.
हा, दुकान धीराच्या नाव. बर,
हां, एकत्र राहतात, सगळे एकत्र राहतात.
बर बर
पण फर्निचरचं बिल उचलायचं कारण काय?
बर बर बर.
आणि स्वतःच्या बरं इतर काय दुकानं नाही ते का आपल्या इथं?
सर, किती दिवसापासून ही बिल उचलत होते?
चार वर्ष झालं बिल उचल.
किती भ्रष्टाचार आहे सांगा? भ्रष्टाचार म्हणण्यापेक्षा
भ्रष्टाचार तर वाघोलीचा सत्तर लाखाच्या आसपास आहे.
याच माणसाने केला
हो, सीओ साहेबाकडे प्रकरण चालू आहे, त्याचा पाठपुरावा चालू आहे. अहवाल काय आले?
भ्रष्टाचार केलेले कागद आहे तुमच्याकडे?
हो हो, अहवाल आपल्यासारखे आहेत, काय अहवाल पेंडिंग आहेत.
बर हा बर
आणि ग्रामसेवकचं सस्पेंडचा दप्तर दिरंग्याचं एक लेटर गेले कलेक्टर साहेबाकडे, पण बदली साहेबाची झाली असल्यामुळे थोडी अडचण.
बर बर. हे सरपंच पद रद्द करण्यासाठी हो. कोणता मुख्य पुरावा सचिन ओंबासे जिल्हाधिकारी साहेबांनी हा निकाल दिलाय? कोणता मुद्दा ग्राह्य धरला?
Ration card, रेशन कार्ड स्वतः मतदान कार्ड, रेशन कार्ड, त्यांचा घर नंबर
ration card, हा बरोबर आहे. हम्म हे सगळं वेगळं वेगळं दाखवलं गेलंय.
हो एकत्र आहे सगळं.
हे कुटुंब एकत्र दाखवलं.
हो, स्वतः रेशन उचलले.
हा
पिवळं रेशन कार्ड आहे, इन्कम टॅक्स भरते आणि रेशन कार्ड आहे पिवळं.
हा म्हणजे पिवळं रेशन कार्ड आहे दारिद्र्य रेषेतलं,
स्वतः माल उचललाय सरपंच मॅडमनं, स्वतः माल उचललेला अंगठा लावून.
म्हणजे दारिद्र्य रेषेत रेशन कार्ड असताना
हो, income tax return
Income tax return
आणि इन्कम टॅक्स भरतात, म्हणजे ही गरीब नाहीत आणि गरीब आहेत म्हणून भासवून रेशन कार्ड उचललंय, रेशनचा माल उचललाय.
भर. हो, गरीब नाही. हो हो
हे ग्राह्य धरला मुद्दा कलेक्टर साहेबांनी.
हो, ग्राह्यदार.
माहितीच नाही.
किती वर्षे हे
तेरा बाराला त्यांनी रेशन कार्ड बदललं, नावं कमी केली.
हम्म हा
भ्रष्टाचार लपविण्यासाठी ह्यांनी स्वतःच्या मुलाचं सुद्धा नाव काढून टाकलं.
बापरे बापरे. हा
सुजल नावाचा जी मुलगा आहे, स्वतःचा मुलगा आहे, तरी नाव त्याचं काढून टाकलं.
हा
आपल्याकडे रेशन कार्ड आहे तेरा बारा दोन हजार चोवीस.
बर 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 बर. आता ही पदभार रद्द झाला, दुसरा पदभार कुणाकडे दिलाय?
हो, सध्याला हे प्रोसिजर चालू आहे.
बर, याला स्टे वगैरे आलाय?
हा, नाही अजून आले.
बर, म्हणजे निश्चित सरपंच पद दुसरीकडे जाणार, कारण हे पुरावे जे आहेत एवढे गंभीर आहेत की याचा निकाल कुठेही गेला तरी बदलणार नाही असं वास्तव चित्र आहे.
हो हो हो, कधीच बदल. हो हो.
तर काय सांगाल गावात, तुम्हाला या गावात आनंद वाटते, काय नेमकं झालं?
आनंद म्हणण्यापेक्षा आमच्या गावाचं हे दुर्दैव आहे.
हा
एवढं मोठं गाव असताना अगदी सहजगत्या पैसे उचलून नेऊन एवढ्या मोठ्या रकमेचा भ्रष्टाचार केला.
बर
अगदी तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हणलं तर सांगता येते. अहवाल तयार करणारी लोक सुद्धा अशी गफलत करतात की एकाच दिवशी दोन एल ई डी लाईटाची लाईटच्या खरेदी केल्या एकाच दिवशी.
बर बर बर.
त्याची रक्कम आहे सात लाखाच्या आसपास आणि ती खरेदी करून त्याची वॉरंटी आहे दोन वर्षाची.
बापरे. हा
तर पुन्हा दोन वर्षाच्या आत सात लाखाची खरेदी केली अजून.
बर
तो अहवाल माझ्या हातात आहे, ताब्यात आहे.
त्याचे
पूर्ण गावात जो भ्रष्टाचार आहे, आता किती वर्ष झालं तुम्ही सरकार आहे आणि कुणाच्या ताब्यात आहे?
चार वर्ष झाले. हे चालू सुलभा संजय खडके यांच्या ताब्यात.
नाव काय त्यांचं? सुलभा संजय खडके.
कारभारी वेगळेच आहेत.
आणि हे मॅडमचं सरपंच पद आणि सरपंच पदाचा वापर कोण करत होता
त्यांचे पती
पती.
सांगा की नाव.
संजय खडके.
मग ह्या खडकेंच्या माध्यमातून किती भ्रष्टाचार आहे गावात सध्या?
सत्तर लाखाच्या आसपास आहे.
सत्तर लाखाच्या. ही भ्रष्टाचार उघडा पाडण्यासाठी आता तुम्ही काय कराल?
चालू आहे अहवाल.
आता आम्ही सगळे आता सगळे अहवाल आम्ही तयार करून घेतले.
हा हा बर,
अहवाल आमच्या हातात आहेत. तुम्हालाही पाहिजे असले तर तुम्हाला अहवालाची प्रत बी देतो.
बरोबर. हा
आणि फक्त घुमजाव करण्यासाठी अहवालात काय केलंय, एकच आयटमची खरेदी एकाच तारखेला केलेली होती, पण ती वेगळ्या वेगळ्या कंपनीच्या नावाने केली होती.
बर बर
मग अहवालात लिहिताना काय केलंय, एक नंबरला एक आयटम लिहिलाय आणि एकवीस नंबरला एक आयटम लिहिलाय, म्हणजे जेणेकरून वाचणाऱ्याच्या लक्षात येऊ नये एकाच दिवशी खरेदी किती केली.
बर. बर बर.
तर एकाच दिवशी खरेदी अशी केली की सात लाख रुपयाची खरेदी केली. त्याच्यात दोनशे एकोणचाळीस बल्बाची एक खरेदी आहे आणि दोनशे बेचाळीस बल्बाची खरेदी आहे, अशी चारशे एक्क्याऐंशी बल्बाची खरेदी आहे. आणि ग्रामपंचायतनं चौकशी अधिकाऱ्याला लिहून दिले की आम्ही साडेतीनशे बल्ब बसवले दोन हजार बावीसच्या अगोदर, आणि पोल किती आहेत तर दोनशे आहेत,
हम्म हम्म. आणि बल्ब किती आहेत?
साडेचारशे एक्क्याऐंशी आणि बसवलेत साडेतीनशे.
एका बल्ब.
ऐका तरी की.
हा.
आणि चोवीस वॅटच्या बल्बची किंमत दाखवली चौदाशे पंच्याण्णव रुपये.
अरे बापरे.
मग चौदाशे पंच्याण्णव रुपये किमतीचा बल्ब आताही त्या ऊर्जा कंपनीचा सर्च केला तुम्ही मोबाईलवर तुमच्या, तर M R P, M R P म्हणजे काय, maximum retail price, maximum retail price, तर ती आठशेच्या पुढे सरकत नाही.
हम्म हम्म किंमत. हम्म
आणि चौदाशे पंच्याण्णव रुपयाची खरेदी दाखवली, तरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरेदी बी गृहीत धरली, संख्या बी गृहीत धरली, तर दोन वर्ष खरेदी करता येत नाही.
हा. हा
म्हणजे सहा चार दोन हजार बावीसला खरेदी केली ही, म्हणजे सहा चार दोन हजार चोवीस पर्यंत दुसरी खरेदी करता येत नाही.
हा
तर दोन हजार तेवीसला पुन्हा सहा लाखाची खरेदी केली आणि ही एकशे तीस बल्ब जी पहिल्यातली शिल्लक राहिले होते ते बल्ब नाहीत. म्हणजे अशी टोटल सात लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा भ्रष्टाचार आहे एका आयटममध्ये. असे आयटम किती आहेत? चोवीस. त्या चोवीस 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 आयटमचा अहवाल माझ्या हातात आहे.
सात चौक अठ्ठावीस म्हणजे जवळजवळ दोन कोटी ऐंशी लाख रुपयाचा भ्रष्टाचार.
नाही नाही तसं म्हणता येत नाही, काय कमी जास्ती किमतीचं आहे की आपल्याला खोटंही करायचं नाही, खोटंही बोलायचं नाही.
हा किमतीच कमी जास्त आहे. हा हा हा.
पण तो अहवाल कसा आहे तर टोटल रक्कम जी काढली आम्ही ती रक्कम काढलेली आहे माझ्याकडे सगळ्या अहवालात.
किती गावात भ्रष्टाचार आता तुमच्या माहितीनुसार आणि तुमच्या गणितानुसार किती किती अंदाज?
सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जी दोन अहवाल प्राप्त आहेत अहवालानुसार बोलतो तर एक अहवाल जी आहे ती जवळजवळ तेहतीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार आहे एका अहवालात.
हा हा बर बर.
आणि दुसरा जो अहवाल आहे ते हँडवर्क जमीन झालेली नसताना ग्रामपंचायतला त्याच्यात स्वतःच्या नातेवाईकाची घरं स्वतःचं घर असल्यामुळं तिथं ग्रामपंचायतचे पैसे खर्च केले चौदावा पंधरावा वित्त आयोगाचे, तर ती किती खर्च केले तर चाळीस लाख रुपये जवळजवळ खर्च केले.
हा हं. अरे वा.
मग ते खर्च करता येत नाहीत, हँडओव्हर झाल्याशिवाय खर्च करता येतात का?
हा हा.
नाहीत करता येत.
नाही.
मग ती वसुलीचं प्रकरण माझ्या हातात आहे, त्याचा बी अहवाल माझ्या हातात आहे.
म्हणजे ही दोन्ही मिळून सत्तर लाख रुपयापर्यंत.
ही सत्तर झाले दोन प्रकरणं, अजून तिथं प्रकरणं आहेत बारा.
हा. बापरे बाप.
मग आता किती लाखाचा भ्रष्टाचार होईल सगळा टोटल आज आकडा सांगू शकत नाही, पण अहवालाप्रमाणे जर बोलायचं म्हणलं तर सत्तर लाखाचा अहवाल माझ्या हातात आहे सध्या.
सध्या. आणि हे भ्रष्टाचार पूर्ण जर उघडा पडला तर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आज हे नाकारता येणार नाही.
कोट्यावधी रुपयाचे खरेदी न करताच, ऐका ना, खरेदी न करताच बिल उचलली गेली.
हा
इल
बापरे.
दुसरा दुसरा आयटम
एलईडीचे.
इल
खरे ई लर्निंगचे. आता खरेदी करताना त्या अहवालात काय केले की दोन हजार तेवीस चोवीसला कुठल्याही प्रकारचा साथ रोग वाघोलीत नव्हता.
हा
कुठल्याही आरोग्य विभागाचा जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राचा अहवाल नाही की तुमच्या गावात साथ रोग पसरला, तुम्ही औषधं खरेदी करा.
हम्म.
तर औषधी खरेदी त्या काळात केली होती तेवीसमध्ये. किती लाखाची? चार लाख पंच्याण्णव हजार रुपयाची औषधं खरेदी केली. आता सात रोगाला औषधं काय लागतात तर ह्यांनी खरेदी केलेली औषधं आहेत राऊंड अप, B S C, सॅनिटायझर.
हम्म. हम्म. हम्म.
ही सात रोगाचा काय संबंध आहे ह्या औषधाशी?
अरे बापरे.
आणि सरळ पावत्या जोडल्यात, पैसे उचललेत, घेऊन गेले.
हे सगळा भ्रष्टाचार तुमच्या हातात आहे.
हातात आहे माझ्या बॅगमध्ये आहे.
तुम्ही काय करणार आता सध्या आता ह्या बाबतीमध्ये?
कुठं दिलं ना आता ह्याच्यावर फौजदारी कारवाई गुन्हे दाखल करा म्हणून आम्ही पत्र दिले, सीओला दिले, कलेक्टरला दिले आणि बीडीओला दिले.
बर, तुमचं नाव काय आहे पूर्ण?
मी सतीश विठ्ठल खडके.
बर बर,
हां, तुम्हाला तुम्हाला जी वाटतंय तीच.
खडके.
मी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारा माणूस आहे. मी व्यक्ती कोण आहे बघत नाही, सक्का भाऊ बी असला तर बघत नाही.
मग आता नवीन सरपंच झालेत, त्यांचा पारदर्शी कारभार करण्यासाठी
त्यांनी नाही केला तर त्यांना सुद्धा सुळावर चढवल्याशिवाय राहत नाही.
वा वा. काय वाटतंय गावाच्या बाबतीमध्ये? हे मोठा भ्रष्टाचार निघालाय आणि गावाचा गोरगरिबाच्या पदरातला आणि गावकऱ्याच्या शेतकऱ्याच्या पदरातला सगळा पैसा या माध्यमातून भ्रष्टाचार करणाऱ्या माणसानं आपल्या घराकडे वळवण्याचं हे चित्र वास्तव दिसतंय आणि त्यांनी भ्रष्टाचार केलाय असं सतीश खडके साहेबांचं स्पष्ट मत आहे अहवालानुसार. आपल्याला काय वाटतंय गावाच्या बाबतीत?
नाही, हे खरं आहे सगळं.
हा
तसं रिपोर्ट बी आलाय, कलेक्टरनं अपात्र बी केलंय.
बर,
हे सगळं पुरावा बघूनच अपात्र केलंय ना.
गावातल्या किती लोकांना आनंद झालाय?
हे गावातल्या जवळजवळ शंभर टक्के लोकांना आनंद झाला.
बर,
माहिती सर, हे उपसरपंच आहेत.
हां, उपसरपंच आहेत मी सर, आनंद झालाय.
उपसरपंच आहेत, शंभर टक्के लोकांना आनंद झालाय. काय आनंद उत्सव साजरा केला तुम्ही?
नाही,
नाही नाही,
अजून केला नाही.
तेवढ्या तेवढ्या लायकीचा माणूस तर पाहिजे ना आनंद उत्सव साजरा करायला.
माणूस.
बर, आता
त्याच्यामुळं ज्याची किंमत टिकल्याची नाही, फटाक्याची नाही, त्यासाठी आदल्या उडवायचं काय कारण?
बरं, गावाच्या विकासासाठी आता तुमच्या हातात सरकार येण्याची शक्यता म्हणजे आलंच. तुम्ही काय करणार सरपंच साहेब बोला. तुम्ही तुम्ही सरपंच आहेत का आता?
शंभर टक्के गोरगरिबाला नाही द्या.
होण्याची शक्यता आहे.
कसं आहे तसं नाही, जी काय चार्ज येत हां गाव ठरवते, ज्याला चार्ज भेटेल त्याला भेटेल, नाहीतर निवडणूक लागली तर निवडणूक.
हा. गाव जे ठरवेल ते. बर, नवीन सरपंचावर तुम्ही अंकुश कसा ठेवणार आहे दादा?
काय नाही, डायरेक्ट मी अगदी जाहीर बोलणारा माणूस आहे. आमची ग्रामसभा असती मंदिरात, तर मंदिरात आम्ही सांगतो ज्याला कारभार चांगला करायचा आहे त्यांनी पुढे या, ज्याला कारभार बेकार करायचा आहे मग ती घरातलाही माणूस असला तर त्याच्या विरोधात बंड करायला आम्ही मागं पुढे बघत नाही.
बर, होय,
मी चालू ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
बर बर. आता ह्या भ्रष्टाचारामध्ये मुख्य आरोपी कोण आहे?
आता मुख्य आरोपी म्हणलं तर सरपंच बोलायचं, सरपंच आणि ग्रामसेवक हे दोन, पण कारभार करणारा माणूस वेगळाच आहे.
आता इथं मग कुणावर आरोप करणार तुम्ही डायरेक्ट?
आरोप आमचं तसं करताच येत नाही दुसऱ्यावर.
कागद कागदाच्या नियमाप्रमाणे कुणावर आरोप करणार?
सरपंच आणि ग्रामसेवक,
सरपंच कोण आहे सध्या?
सरपंच सुलभा संजय खडके आणि तात्कालीन सरपंच, तात्कालीन म्हणजे आता रजेवर आहेत ते सतीश शिंदे, त्या दोघांवर आता सतीश शिंदेवर बी कारवाई चालू आहे एकशे एकोणऐंशीची.
म्हणजे आता ते रद्द झालं. बर बर बर.
ती एकशे एकोणऐंशीची कारवाई साहेबाच्या टेबलवर आहे, कलेक्टर साहेबाच्या. ती सही झाली की तेही सस्पेंड होते, कार्यक्रम संपला त्यांचाही.
तर हे आहेत सतीश खडके आणि राहुल सुलाखे,
नितीन चव्हाण.
नितीन नितीन चव्हाण यांनी वाघोलीचा फार मोठा भ्रष्टाचार काढलेला आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे, पण सध्या त्यांच्या हातामध्ये जो अहवाल आहे तो सत्तर लाख रुपयाचा अहवाल त्यांच्या पिशवीत आहे सध्या. म्हणजे गाव पोखरून खाल्लं अशी परिस्थिती वाघोलीची आहे. आणि सतीश खडके म्हणतात की मी माझ्या जवळचा जरी असेल आणि उद्या लय जवळचा सरपंच आहे म्हणून त्याची सुद्धा गय केली जाणार नाही, कारण गावाच्या विकासासाठी काम करणाऱ्या सरपंचाची वाघोलीत गरज आहे. वाघोलीच्या सरपंचानं स्वतःचं घर भरण्यासाठी आपल्या बायकोचं सरपंच पद स्वतः हाताळून स्वतःचं घर भरण्यासाठी काम केलंय असंच या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. आणि याचा पिछा जोपर्यंत गावातला पूर्ण भ्रष्टाचार बाहेर निघत नाही आणि भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला जोपर्यंत शिक्षा होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, अशा पद्धतीचं सतीश खडके यांचं मत आहे. आणि गावाला रुळावर आणणार, गावाचा सरपंच काम करणारा जो कोण आहे त्यानं भ्रष्टाचार जर केला तर त्याला सोडलं जाणार नाही, अशा पद्धतीची भूमिका सतीश खडके साहेबांनी घेतलेली आहे. तर बघूया नेमकं कशा पद्धतीनं न्याय मिळतो आणि भ्रष्टाचारावर कशा पद्धतीनं गुन्हे नोंदवतील आणि कोणाला सिद्ध केलं जाईल आणि कोण गुन्हेगार आहे हे जेलमध्ये कोण जाणार ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा लाईक करा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे, गावहिताचे आणि अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद धाराशिवकर.